सर्वांच्याच घरी गौरी गणपतीच्या आगमनाची तयारी सुरू झालेली आहे आणि गौरी गणपती येणार म्हटल्यावर फराळसुद्धा बनवले जाणार. तर त्यासाठी आज मी तुमच्यासोबत अगदी सहज बनवले जाणारे हॉटेलसारखेच भरपूर लेयर्स असलेली खुसखुशीत शंकरपाळी ही रेसिपी शेअर करत आहे. आणि खुसखुशीत शंकरपाळी बनवण्यासाठी एकदम परफेक्ट असं प्रमाणसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार, त्याचबरोबर भरपूर अशा टिप्स. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर हॉटेलसारखी शंकरपाळी बनवण्यासाठी अगदी अचूक असं प्रमाण आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे एखाद्या वाटीच्या मापाने दोन वाटी इथे मी मैदा घेत आहे. तर दोन वाटी मैदा घेतलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे अर्धी वाटी पिठी साखर लागणार आणि पाव वाटी वितळलेलं तूप घ्यायचं आणि पाव वाटी थोडंसं कोमट असलेलं दूध घेत घेणार आहोत. वातावरण खूप जास्त थंड असल्यामुळे थोडंसं कोमट असंच आपण इथे पाव वाटी दूध वापरणार आहोत. तर सुरुवातीला इथे एक पसरट ताट घ्यायचं आणि त्या ताटामध्ये पाव वाटी वितळलेलं तूप घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला पाव वाटी दूधसुद्धा घालायचं. तर हे दूध अगदीच फ्रीजमधलं नाही किंवा खूप जास्त गरम नाही, रूम टेम्परेचर म्हणा किंवा थोडंसं अगदीच थोडं हलकं असं कोमट मी इथं करून घेतलं आहे, वातावरण खूप जास्त थंड असल्यामुळे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धी वाटी पिठी साखर घालायची. तर ही पिठी साखर बनवत असतानाच यामध्ये मी वेलची घातलेली होती, त्यामुळे ही पिठी साखर आपण विरघळून घेत असताना तुम्हाला असं वाटत असेल की यामध्ये कुठंतरी काही कण दिसत आहेत, तर ते विलायचीचे कण आहेत. तर त्यामुळे आता आपल्याला हे तिन्हीचं मिश्रण छान असं एकजीव करेपर्यंत मिक्स करून घ्यायचं. तर जोपर्यंत ही पिठी साखर पूर्णपणे विरघळत नाही किंवा जोपर्यंत हे दूध, तूप आणि साखरेचे एकच असा जीव होत नाही, म्हणजे एकच असं याची स्लरी तयार होत नाही, तोपर्यंत आपल्याला अशा प्रकारे हाताने छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी चार ते पाच मिनिट याला छान असं एकजीव होईपर्यंत मी हाताने जसं मिक्स करून घेतलं आहे. तर आता याची छान एक स्लरी तयार झाली आहे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये मी थोडासा ओवासुद्धा घालते. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये मीठ आणि ओव्याचं प्रमाण इथं वापरायचं. त्याचबरोबर आता हे सुद्धा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे हे मिश्रण अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे आणि आता आपल्याला यामध्ये मैदा घालायचा आहे. तर सुरुवातीला इथे मी एक कप मैदा घालते आणि हा छान असा एकत्रित करून घेते. तर हा मैदा छान असा एकत्रित झाला की राहिलेला एक कप मैदा परत आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर इथे हा मैदा मिसळत असताना तुम्हाला असं वाटत असेल की यामध्ये दुधाचं प्रमाण अजून जास्त पाहिजे किंवा यामध्ये पाणी घालावं, तर असं अजिबात करू नका. एवढा यामध्येच मैदा छान असा एकत्रित होतो आणि याचा एक गोळासुद्धा तयार होतो. तर फक्त थोडासा आपल्याला वेळ लागतो, बस फक्त हे सर्व छान असं एकत्रित करून घ्यायचं आणि याचा एक टाईट असा गोळा इथं आपण तयार करायचा.
तर नेहमीसाठी शंकरपाळ्याचं पीठ हे आपण अगदी घट्ट असं भिजवतो. तर शंकरपाळ्याचं पीठ भिजत असताना त्यामध्ये अजून वरतून याच्यामध्ये एक्स्ट्रा दूध घालण्याची अजिबात गरज नाही. यामध्येच हा गोळा इथं तयार करून घ्यायचा. यामध्ये एक्स्ट्राचं दूध किंवा पाणी अजिबात घालू नका. असं जर केलं तर हा गोळा एकदम पातळ असा तयार होईल आणि शंकरपाळी एकदम खुसखुशीत अशी येणार नाही आणि एकदम कडक असे येतील. तर शंकरपाळ्यासाठी लागणारे जे पीठ आहे ना, तर त्याचा इथे गोळा तयार करून घेतला आहे. फक्त तो थोडासा पिठाळ असा वाटतोय आणि तो तुटू शकतो. तर त्यासाठी अशा वेळी मी इथं फक्त एक चमचाभर इथं दूध घातलं आहे आणि दूध घालून परत एकदा याला छान असं टाईटली आपण इथं पॅक करून घेणार आहोत. म्हणजे याचा परफेक्टली असा एक गोळा तयार करून घेणार आहोत. तर आता आपल्याला इथे हे पीठ कमीत कमी दहा मिनिट तरी असंच ठेवायचं आहे. तर झाकण ठेवून याला असंच ठेवा. जर तुमच्याकडे भरपूर असा वेळ असेल तर पंधरा ते वीस मिनिट याला छान असं मुरू द्या. जेवढं हे पीठ मुरेल तेवढे छान असे शंकरपाळी इथे पडतील. तर फक्त दहा मिनिट मी शंकरपाळ्याचं पीठ छान झाकून ठेवलेलं होतं आणि त्यानंतर आता आपण इथं बघू शकतो हे पीठ असं छान असं तयार झालेलं आहे. तर पुन्हा एकदा आपण याला थोडंसं मळून घेऊयात आणि ह्या पिठाचे छान समान दोन भाग करून घेणार आहोत. तर दोन समान गोळे केल्यानंतर आपण आता एक गोळा परत एकदा झाकण ठेवून झाकून ठेवूयात आणि दुसऱ्या गोळ्याला अशा प्रकारे तुम्ही हाताने याचा पोळी लाटण्यासाठी एक उंडा तयार करतो तशा प्रकारे याला तयार करून घ्यायचं आणि पोळ पोळपाटावरती याला लाटून घ्यायचं आहे. तर याची पोळपाटावरती पोळी लाटत असताना याच्या आजूबाजूला तुम्हाला क्रॅक जाताना दिसत असतील तर अशा वेळी तुम्ही दोन्ही हातांनी याला दाबून दाबून अशा प्रकारे याची पोळी एक लाटून घ्यायची. आणि त्याचबरोबर ही पोळी तुम्ही पोळपाटावरून उचलायला जात असाल तर त्यावेळेला परत तुटू शकते. तर अशा वेळी तुम्ही पोळपाट छान असं चौबाजूने फिरवून याची पोळी ते लाटून घ्यायची. तर शंकरपाळ्यासाठी आपण ही पोळी जी लाटत आहोत ती खूप जास्त पातळ न ठेवता अगदी जाडाशीच ठेवायची. छान जाडसर अशी पोळी ठेवल्यामुळे छान जाडसर अशी शंकरपाळीसुद्धा पडतात. तर आपण आता याला एक काप देऊन घेणार आहोत. तर एक चौरस असा काप करून घेतला आहे आणि आजूबाजूचे जे क्रॅक केलेले तुकडे होते तर ते वेचून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण इथे शंकरपाळी पाडून घेणार आहोत. तर छान जाडसर अशी शंकरपाळी तर पाडायची, तर खूप जास्त अशी पातळ अजिबात पाडू नका. तर अशा तर तुम्ही बघितलं तर शंकरपाळी छान अशी पाडून घातलेली आहे आणि आपण एखाद्या चमच्याने उचलावी इतकी अलगद अशी पटकन सुटतात. त्याचबरोबर पोळपाटाला किंवा हाताला अजिबात अशी चिटकत नाही, अगदी परफेक्ट असं इथं प्रमाण आपल्या इथं तयार झालेलं आहे. तर बघा शंकरपाळी अगदी जवळून बघू शकता, अगदी थोडीशी जाडसर असेच ठेवलेले आहेत, खूप जास्त पातळ अजिबात नाही किंवा खूप जास्त जाड असंही नाही, मध्यम आकारामध्ये मी इथे शंकरपाळी छान अशी तयार करून घेतली. तर राहिलेल्या उंडाची सुद्धा मी अशाच प्रकारे पोळी लाटण्याची शंकरपाळी तयार करून घेतलेली आहे. तर बघू शका भरपूर अशी शंकरपाळी मी एकावर एक सुद्धा टाकलेली आहे आणि ही अजिबात चिटकत नाही. तर अशा प्रकारे मी त्या ताटामध्ये भरपूर शंकरपाळी तयार करून घेतली. आता आपल्याला ही शंकरपाळी छान अशी तळून घ्यायची आहे.
तर शंकरपाळी तळत असताना भरपूर असं टिप्स असतात जेणेकरून शंकरपाळी छान खुसखुशीत असे येतात. त्याचबरोबर शंकरपाळी अजिबात तेल धरत नाही किंवा तेलामध्ये विरघळत नाही. तर त्यासाठी सुरुवातीला तेल छान कडकडीत असं तापलेलं असावं व मग त्यामध्ये शंकरपाळी सोडायची. त्याचबरोबर आपण नेहमी म्हणतो की शंकरपाळी कमी गॅसवरती तळायची, पण सुरुवातीलाच अगदीच गॅस कमी करायचा असं अजिबात करू नका. थोडे थोडे करून शंकरपाळी तेलामध्ये त्या कढईमध्ये जेवढे मावतील तेवढे घालायचे व त्यानंतरच गॅस अगदीच कमी करायचा आणि कमी गॅसवरती शंकरपाळी छान तळायची. पण त्याचबरोबर शंकरपाळी तेलामध्ये सोडल्याबरोबरच लगेच त्याला चमच्याने खालीवर करायचे नाही. शंकरपाळी तेलामध्ये सोडली की एखाद मिनिटभर त्याला तसंच तेलामध्ये राहू द्यायचं व चमच्याने अलगद असं त्याला हलवायचं. जर तुम्ही खूप जास्त प्रमाणामध्ये त्याला चमच्याने हलवसाल तर ते तुटू शकतात किंवा ते तेलामध्ये विरघळू सुद्धा शकतात. तर त्यासाठी पटकन चमच्याने न हलवता थोडासा वेळ घ्यायचा व त्यानंतर त्याला खालीवर करायचं. तर अशा प्रकारे मी मस्त असे शंकरपाळी इथं तळून घेतलेली आहेत आणि शंकरपाळी तळण्यासाठी खूप जास्त असा वेळसुद्धा लागत नाही. अगदी खुसखुशीत असे शंकरपाळे येतात आणि तुम्ही शंकरपाळ्याचा इथे कलर जर बघितला तर खूप सुंदर असा कलर इथं आलेला आहे. तर मी इथे थोडे जास्त असे तळत असते. तुम्हाला जर शंकरपाळ्याचा हलका असा कलर हवा असेल तर थोडेसे पटकन असे काढायचे, मग त्याला हलका गुलाबीसर असा कलर इथे येतो. तर अशा प्रकारे भरपूर अशा टिप्ससहित मी तुमच्यासोबत हे शंकरपाळ्याची रेसिपी शेअर केलेलीच आहे. त्याचबरोबर तुम्ही पहिल्यांदासुद्धा ही शंकरपाळी जरी ट्राय केली ना तरी नक्की जमतील, एवढी सोपी ही रेसिपी आहे. तर आता आपण ही शंकरपाळी खुसखुशीत आहे की नाही तर ते चेक करूयात. तर इथे मी एका शंकरपाळा इथे घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता भरपूर असे लेयर्स असलेले हा शंकरपाळा आहे आणि किती सुंदर असा दिसत आहे. आणि एका हाताने जरी आपण याला तोडायचा प्रयत्न केला तर अगदी असा चुरळा होईल एवढा सुंदर आणि खुसखुशीत असे शंकरपाळी इथं आलेले आहेत. त्याचबरोबर मी इथे अजून एक शंकरपाळा घेते आणि आणि ह्या शंकरपाळ्याचे दोन तुकडे करून मी तर तुम्हाला दाखवते की ह्या शंकरपाळ्यामध्ये भरपूर असे लेयर्स तुम्हाला बघायला दिसतील की बघा भरपूर असे लेयर्स आलेले आहेत. म्हणजे आजपर्यंत हा किती खुसखुशीत असा शंकरपाळा इथं तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने जर तुम्हीसुद्धा हे शंकरपाळे पहिल्यांदा जरी बनवले ना तरीही एकदम खुसखुशीत आणि भरपूर लेयर्स असलेले आल्याशिवाय राहायचे नाही. तर आता मग हॉटेलमधून शंकरपाळी आणायचीच कशाला, तर घरच्या घरी अशाच हॉटेलसारखी शंकरपाळी तयार करून बघा. तुमच्या मुलांना घरामध्ये सर्वांनाच नक्कीच आवडतील आणि गौरी गणपतीसाठी पटकन तयार होणारा हा फराळसुद्धा आहे. तर अतिशय सुंदर आणि सोपी अशी रेसिपी आहे. तर एकदा ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा. त्याचबरोबर मी तुमच्यासोबत नेहमीच अगदी सहजपणे आणि सोप्या सोप्या अशा रेसिपी शेअर करत असते. तर ही रेसिपीसुद्धा तुम्हाला नक्की आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळून जातील. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.